नमस्कार, आज आपण बनवत आहे मस्त झणझणीत अशी Fansachi Bhaji. ही Fansachi Bhaji असेल तर 4-5 पोळ्या तर नक्कीच खाऊन जाल, एवढी भन्नाट बनते. फणसाची ही भाजी आपण घरचं फणस घेऊनच बनवत आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहा, आपण एक फणस घेतलेला आहे. हे फणस मी घरच्या झाडाचं तोडलेलं आहे. आता आपण फणस कसं कापायचं ते बघूया. या ठिकाणी फरचीवर आपल्याला पेपर टाकायचा आहे. न्यूजपेपर टाकलेला आहे मी, कारण आपण असं जर फणस फरचीवर कापलं तर त्याच्या अंदरचा जो चिकटपणा असतो तो फरचीला लागतो आणि ते लवकर निघत नाही. म्हणून फणस कापायच्या पहिले त्याच्या खाली एखादा न्यूजपेपर किंवा एखादा कापड ठेवून घ्यायचा. आता आपण या ठिकाणी घेतलेलं आहे तेल. आता हे तेल आपल्याला हाताला आणि ज्या सुरीने आपण फणस कापणार आहे त्याला सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे फणसाच्या आतमधला जो चिकटपणा आहे तो आपल्या हाताला किंवा सुरीला लागत नाही आणि लागला तरी लवकरात लवकर निघतो. बघा, अशा प्रकारे आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण हे तेल सुरीला सुद्धा लावून घ्यायचं. आपण हाताला आणि सुरीला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण कापत आहे फणस. फणस कापायच्या वेळेला थोडी मोठी सुरी घ्यायची, त्याने आपलं फणस लवकर कापलं जातं. आता आपण फणसाचे दोन भाग करूया. एवढ्या मोठ्या Fansachi Bhaji आपण करणार नाहीये, अर्ध्या Fansachi Bhaji आपण करणार आहे. अशा प्रकारे बघा, याचे दोन भाग करून घेतले. फणस कापताना त्याचा जो वरचा कडक भाग असतो तो सुरीने कापून घ्यायचा आणि फणसाचे छोटे छोटे पीस आपल्याला करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला फणसाचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी फणसाचे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहे. आता आपण हे फणस छान पाण्याने स्वच्छ करून घेऊ. या ठिकाणी बघा, फणस आपण पाण्याने छान धुवून टाकलेला आहे. आता आपल्याला हे फणस शिजवून घ्यायचं आहे. आपण बघा कढई ठेवली आहे गॅसवर. आता याच्यात टाकायचं आहे 1 चमचा तेल. तेल बघा आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे 1 छोटा कांदा बारीक चिरून. कांदा थोडा परतून घ्यायचा. जर तुम्हाला खूप घाई असेल आणि लवकरात लवकर Fansachi Bhaji बनवायची असेल तर हे फणस तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. कांदा बघा आपला थोडा परतून झालेला आहे. आता आपल्याला यात घालायची आहे अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट. कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट आपली चांगली परतून घ्यायची. कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट बघा छान हलक्या गुलाबी रंगावर आलेली आहे. आता आपण यात टाकत आहे अर्धा छोटा चमचा हळद आणि थोडंसं मीठ टाकत आहे. तेलामध्ये याला परतून घ्यायचं. आता आपण आपलं चिरून घेतलेलं फणस टाकायचं आहे. फणस छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं. फणस आपण थोडं परतून घेतलेलं आहे. आता आपण गॅसचा जाळ हा मीडियम करायचा.
आणि या कढईवर आपल्याला एक ताट ठेवायचं आहे. आता आपल्याला ताटावर पाणी टाकायचं आहे आणि हे फणस छान शिजवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण चेक करत राहू की आपलं फणस शिजलं की नाही. जोपर्यंत आपलं फणस शिजत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार करून घेऊ. या ठिकाणी बघा मी 4-5 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहे, अर्धा इंच घेतलेला आहे अद्रकचा तुकडा, थोडंसं घेतलं आहे सुकं खोबरं, 2 मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहे. तुम्हाला जर या भाजीसाठी ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर कांद्याचं प्रमाण वाढवू शकता. आता आपल्याला हे सुकं खोबरं आणि जो कांदा आहे तो परतून घ्यायचा आहे. कढईमध्ये बघा तेल छान गरम झालेलं आहे. आता आपल्याला यात घालायचं आहे खोबरं. हे खोबरं आपल्याला छान लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं बघा आपलं लालसर रंगावर आलेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. याच कढईमध्ये आपल्याला आता आपला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा सुद्धा आपल्याला छान लालसर रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा कांदा आपला चांगला परतून झालेला आहे, लालसर रंगावर आलेला आहे. आता आपण याला काढून घेऊ. अशा प्रकारे बघा कांदा आणि खोबरं तळून घ्यायचं आहे. आता आपण याला थोडं थंड होऊ देऊ. आता आपण आपलं फणस शिजलं की नाही ते चेक करूया. 5 ते 7 मिनिटं झालेली आहे. फणस आपलं शिजलं की नाही ते आपण चेक करूया. या ताटावर जे थोडं पाणी आहे ते आपण याच्यामध्ये टाकायचं आहे. आता आपण आपलं फणस चेक करून बघूया की शिजलं की नाही. या ठिकाणी बघा फणस आपलं शिजलेलं नाही. आता आपण हे ताट पुन्हा ठेवून द्यायचं आणि याला आपल्याला पुन्हा छान 2 ते 3 मिनिटं शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत आपण आपलं वाटण तयार करून घेऊया. या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं. आपल्याला याच्यात घालायचं आहे लसणाच्या कळ्या आणि अद्रकचा तुकडा आणि आता घालत आहे सुकं खोबरं आणि कांदा. आता आपल्याला यात घालायचा आहे 1 चमचा काळा मसाला. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही यामध्ये गरम मसाला सुद्धा घालू शकता. आता आपण यात टाकणार आहे थोडंसं पाणी. पाणी टाकल्यामुळे जो आपला मसाला आहे छान बारीक वाटला जातो. आता आपण याला बारीक वाटून घ्यायचं आहे. मसाला बघा आपला वाटून झालेला आहे, एकदम मस्त असा बारीक वाटून घेतलेला आहे. भाजीचं जे वाटण आहे ते आपलं तयार आहे. आता आपण आपलं फणस चेक करूया. फणसाचं एक पीस घ्यायचं, त्याला थोडं दाबून पाहायचं. बघा या ठिकाणी आपलं फणस छान शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि आता आपण बनवूया आपली मस्तपैकी झणझणीत अशी भाजी. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल थोडं या भाजीला जास्तच पाहिजे. तेल बघा या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता आपल्याला यात टाकायचं आहे आपलं जे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे ते घालायचं आहे. याला आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे.
वाटण बघा आपण थोडं परतून घेतलेलं आहे. आता आपण यात घालणार आहे मसाले. या ठिकाणी मी घेतलेला आहे 1 चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा हळद आणि 1 चमचा घेतलेला आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. हे सर्व चांगलं तेलामध्ये मिक्स करायचं. आता आपण यात घालणार आहे थोडंसं पाणी. ज्या वाटीमध्ये किंवा मिक्सरच्या भांड्यात आपण आपलं वाटण तयार केलं त्याच्यातच थोडं पाणी टाकायचं आणि तेच पाणी आपल्याला याच्यात टाकायचं आहे. पाणी बिलकुल थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आणि आपल्याला आता हा मसाला थोड्या वेळ शिजू द्यायचा आहे. जोपर्यंत आपल्या मसाल्याला छान तेल सुटत नाही तोपर्यंत आपला मसाला छान शिजू द्यायचा आहे. या ठिकाणी बघा आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपला मसाला तयार आहे. आता आपण यात टाकणार आहे आपलं फणस. या ठिकाणी आपण सर्व फणसाच्या फोडी टाकून घेतलेल्या आहे. आता आपल्याला याला या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण हे फणस चांगलं मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यात टाकणार आहे गरम पाणी. तुम्हाला रसा किती पातळ किती घट्ट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. आपण यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण यात टाकणार आहे चवीनुसार मीठ. फणस शिजवताना सुद्धा आपण थोडं मीठ टाकलं होतं, त्याच्यानुसार तुम्हाला यामध्ये पुन्हा थोडं मीठ घालायचं आहे. बघा आता मीठ टाकल्यावर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या भाजीला आपल्याला एक उकळी काढायची आहे. भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा. मस्त झणझणीत अशी Fansachi Bhaji आपली तयार आहे. आता याच्यात टाकायची आहे कोथिंबीर. मस्त झणझणीत अशी Fansachi Bhaji आपली तयार आहे. एकदा तरी अशा प्रकारे Fansachi Bhaji नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.